कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज प्रतिवर्षीप्रमाणे गोपाळकालाचं औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या मंडपाचा श्रीफळ वाढवून शुभारंभ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलाय. सदरवेळी युवासेना जिल्हाप्रमुख अजिंक्य मोरे, शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन, तालुका सचिव मनोज भोसले, शिवसेना उपशहर प्रमुख शेखर पाटणे, रमेश घाटे, पिंट्या जोशी, राकेश सागवेकर, ज्येष्ठ शिवसैनिक हरबन दांडेकर, राजू संसारे आदी यावेळी उपस्थित होते.
प्रथमतः श्रीकृष्ण जन्म दिनानिमित्त दहीकाला उत्सवाच्या दहीहंडीच्या सर्व नागरिकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे शिवसेना खेड शहर सार्वजनिक गणपती उत्सवाचा मंडपाचा शुभारंभ हा कृष्ण कृष्णाष्टमी जयंती सोहळ्यानिमित्त या ठिकाणी होतो. आणि म्हणून आज दहीकालाच्या दिवशी आजचा भूमिपूजनाचा कार्यक्रम ज्येष्ठ शिवसैनिक शेखरशेठ पाटणे, दुसरे शेखरशेठ पाटणे ज्येष्ठ शिवसैनिक, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांच्या शुभ हस्ते आज पारंपरिक शिवसेनेचा ज्याला सार्वजनिक गणपतीची परंपरा आहे, पहिला सार्वजनिक गणपती उत्सव जो खेडमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून सुरू झाला, स्वर्गीय शिवसेना जिल्हा माजी जिल्हा प्रमुख किशोरजी कानडे साहेब असतील, आताचे आमचे दिवंगत माजी नगराध्यक्ष बाबूशेठ चिखले, या सर्व शिवसैनिकां ज्येष्ठ शिवसैनिकांच्या माध्यमातून सर्व आजी माजी नगराध्यक्ष, आजी माजी नगरसेवक, शहर प्रमुख यांच्या संकल्पनेतनं जो गणपती उत्सव साजरा होतो तो साजरा होणारा गणपती उत्सवाचा मंडपाचा शुभारंभ आज गोकुळाष्टमीमध्ये होतो. आणि म्हणून आज सगळ्यांना आज सगळ्या आमचे शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत, त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम झालेला आहे.